नमस्कार, आजचा व्हिडिओ स्पेशली मुंबईहून पुण्याला जे ट्रिपा घेऊन येतात त्यांच्यासाठी. जे विषय काय होतोय, जर आपल्याला नाशिक फट्टा भोसरी या साईडचा जर ड्रॉप असेल तर आपल्याला ओल्ड हायवेने यावं लागतं आणि मॅपमध्ये आपल्याला दाखवताना एक्सप्रेस वेवरून तळेगाव टोल मार्गे म्हणजे असा कनेक्ट दाखवतोय ओल्ड हायवे आणि दोन रस्ते आहेत. म्हणजे जर आपण एक्सप्रेस वे एंड होतो तिथून जरी लेफ्ट आणला तरी तिकडून पण जाता येतं आणि मधून पण एक रोड आहे, पण तिथं फोर्टी सेवन रुपयाचा टोल लागतो. आणि बरेच लोक काय करतात की तो टोल चुकवण्यासाठी दोन तीन किलोमीटर जास्त फिरून असं गेलं तरी काय वाटत नाही, का तर टोलमध्ये पण कधी कधी ट्रॅफिक राहतं, त्यामुळे बरेच लोक किंवा मी सुद्धा एक्सप्रेस वे एंड होऊन डायरेक्ट फिरून जातो असा. आणि बऱ्याच लोकांना किंवा मुंबईच्या लोकांना माहित नसतं की बुवा इकडून असा रोड आहे म्हणून. तर हे लोक काय करतात, मॅप जे रोड दाखवून किंवा ते मॅप दाखवताना तोच दाखवतो की तळेगाव दाभाडेचा एक्झिट घ्यायचा आणि तिथून एक्सप्रेस वे कनेक्ट कर, ते आपलं ओल्ड हायवे कनेक्ट करून पुढे जायचं. तर <laughs> कस्टमर बिल देताना काय होतं, समजा कस्टमर आधी आलेला असला त्याच रूटवर तर कस्टमर बोलतो तो फोर्टी सेवन टोल एक्स्ट्रा लावला, किंवा कस्टमर जर झोपलेला असला तर त्याला वेळच लागत नाही की बुवा आपण दुसऱ्या म्हणजे टोल एक जास्त लागलाय, तो ड्रायव्हरलाच येड्यात काढतो. त्यामुळं माझं तुम्हाला सांगणं राहील की बुवा तीन चार किलोमीटर जास्त फिरून जावं लागतं. एक्सप्रेस वे एंड होतो तिथून जर लेफ्ट आणला तर पुढं तीन चार किंवा पाच सहा किलोमीटर आहे ते पुढून राईट आणायचा की त्याच हायवेला परत कनेक्ट होतो आपण. काय होतं, कस्टमर पण झिकझिक घालाय नको आणि आपल्याला पण टेन्शन नको आणि ट्रॅफिक पण नसतं जास्त, म्हणजे ट्रॅफिक नसतं, उलट टोलला जास्त ट्रॅफिक लागतं कधी कधी आणि एवढा जास्त फरक भर पडत नाही, सेम टायमिंग मध्येच जातं, म्हणजे असं काय विशेष नाही की बुवा लय ट्रॅफिक लागतं काय. म्हणजे माझ्या एक दोन मित्रांसोबत तसंच झालं की बुवा कसं त्यांनी मॅप फॉलो केला आणि त्यांनी फोर्टी सेवन रुपयाचा टोल म्हणजे त्या मार्गे गेले आणि कस्टमर झोपला होता, त्याला मिळत नाही आणि तो आधी आलेला असेल कधी ओला उबेर बुक करून, तर आधीचा ड्रायव्हरने जर का ते थ्री सिक्स्टी फाय टोलला घेतला असेल तर कस्टमर दुसऱ्या वेळेस बोलतो मी मागच्या वेळेस तर थ्री सिक्स्टी फाय दिलता, ह्या वेळेस जास्त कसं काय आला, तर त्याला <laughs> किती एक्सप्लेन करा तुम्ही, तो ऐकतच नाही. आणि माझ्या मित्रांसोबत असंच झालं की बाबा तो कस्टमर झोपला होता, त्याला मिळत नाही की बाबा एक टोल जास्त लागलाय, तर असं होतं, त्यामुळं ते लक्षात ठेवा. किंवा मुंबईला जाताना सुद्धा आपल्याला जर एअरपोर्टचा किंवा बोरिवलीचा ड्रॉप असेल तर आपल्याला कधी कधी अटल सेतू मार्गे दाखवतं, म्हणजे काय होतं दहा मिनिटं फास्ट, पंधरा मिनिटं फास्ट, आणि <laughs> आपण ते नियमाने मॅप फॉलो करत असतो, पण कस्टमरला काय वाटतं की बुवा हा ड्रायव्हर किलोमीटर वाढवण्यासाठी जास्त फिरवून घेतोय. कस्टमरला माहीतच नसतं की बुवा इकडून ट्रॅफिक लागले म्हणून इकडून मॅप दाखवतोय. <laughs> कस्टमरला वाटतं ड्रायव्हर आपल्याला चुनाच लावतोय का, त्यामुळं एकदा कस्टमरला विचारत जा बुवा की बुवा इकडून ट्रॅफिक दाखवतोय दहा मिनिटं, आपण इकडून जास्त लवकर जाऊ. एकदा कस्टमर हा म्हणला काय होतं, बरेच कस्टमर कंजूस असतात, त्यांना अडीचशे रुपये टोल द्यायचा नसतो, त्यामुळं ते बिल द्यायचं टायमिंग वाद घालतात. त्यामुळं पुढं जाऊन कटकट करण्यापेक्षा एकदा त्यांना विचारून कन्फर्म कन्फर्म करायचं. किंवा एअरपोर्ट बोरिवली आपल्याला दिसायला असं म्हणजे सरळ रोड कसा आहे वाशी मार्गे जवळ पडतो, पण कधी कधी लय ट्रॅफिक राहतं संध्याकाळच्या वेळेस, त्यामुळे मॅप दाखवताना अटल सेतूने दहा मिनिटं पंधरा मिनिटं लवकर दाखवतं अटल सेतूने, आणि कस्टमरला वाटतं ड्रायव्हर चुराच लावतोय आपल्याला. त्यामुळं एकदा कस्टमरला कन्फर्म करायचं आणि मग बिनधास्त कुठून जायचं. म्हणजे सत्तर टक्के कस्टमर आपल्याला अटल सेतूनच घ्या म्हणतात, पण तीस टक्के काही भंगार असते ते म्हणतात नाही नाही लागू द्या थोडं ट्रॅफिक, चालायचं तिकडून जसं असेल तसं. एवढंच सांगायचं होतं की नव्वद टक्के ड्रायव्हर ज्या रो रोडचा वापर करतात त्याच रोडचा आपण वापर करा, म्हणजे कस्टमरला पण वाटतं की ड्रायव्हर बरोबर आहे, किंवा आपण आपल्याला बस माहिती असतं हा इथून लवकर जाऊ आपण, पण कस्टमरला माहीत नसल्यामुळे कस्टमरला वाटतं आपल्या ड्रायव्हर घोडा लावतोय. त्यामुळं <laughs> एकदा कस्टमरला कन्फर्म केलं किंवा विचारलं तर म्हणजे प्रश्न मिटतो नव्वद टक्के. तर तेवढंच सांगायचं होतं की बुवा आपल्याला जरी माहीत असला तरी कस्टमरचंच ऐकावं लागतं शेवट. म्हणजे आपल्याला जर रेटिंग चांगली घ्यायची असली तर कस्टमरचं ऐकावंच लागतं. आपलं जास्त डोकं चालवलं तर कस्टमर घोडा लावतो की म्हणजे उबरचं तुम्हाला माहिती आहे कसं काय असतं.